शेतकरी बंधूंनो, आपल्या कपाशी पिकाला दुसरी फवारणी आपण कुठली करायला हवी, का करायला हवी आणि कशाची करायला हवी याच्यावर संपूर्ण सविस्तर माहिती आपण त्या ठिकाणी आज पाहू. व्हिडिओ आपण पूर्ण पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब अवश्य करा, म्हणजे असे शेती हितार्थ माहिती आपल्यापर्यंत येत राहील. तर प्रामुख्यानं आपण कपाशी आपल्या कपाशीला दुसरी फवारणी हे केव्हा करायला हवी, ज्यावेळेस आपण आपल्या कपाशी पिकाला पहिली फवारणी करतो त्याच्या वीस दिवसाच्या अंदर आपल्याला कपाशीला दुसरी फवारणी घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आता हे फवारणी आपल्याला का करायला हवी, कारण सुरुवातीच्या काळामध्ये जे रस कीड आपल्याला कपाशी पिकावर पाहायला मिळते याचा जर वेळेवर आपण बंदोबस्त केला नाही तर पुढे जाऊन चांगला फटका आपल्या कपाशी पिकाला त्या ठिकाणी बसू शकते. तर यामध्ये आपण आपल्या कपाशी पिकामध्ये जे रस कीड असतात याचं नियंत्रण पाहू, कपाशी जोमदार वाढ, चांगले फुटवे कशा पद्धतीने येऊ शकतात यावर त्या ठिकाणी पाहू पाहू आणि कमी खर्चामध्ये आपल्याला हे दुसरी फवारणी जी आहे ते करायची आहे आणि जे घटक जे कंटेंट आपल्याला दुसऱ्या फवारणीमध्ये घ्यायचे आहे तेच कंटेंट आपण दुसऱ्या फवारणीमध्ये त्या ठिकाणी घेऊ. आपल्या कपाशी पिकामध्ये रस किडीचा प्रादुर्भाव हा कमी असेल दुसऱ्या फवारणीच्या वेळेस तर आपण थायमेथॉक्झॉम तीस टक्के हा घटक त्या ठिकाणी घ्या. कमी प्रमाणात असेल तर वीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी. थायमेथॉक्झॉम बरेच शेतकरी बंधू बीज प्रक्रियेसाठी सुद्धा वापरतात, परंतु एक उत्तम कीटकनाशक सुद्धा थायमेथॉक्झॉम हा घटक आहे. बऱ्याचशा कंपन्या याचं उत्पादन करतात. आपण कुठल्याही कंपनीचं थायमेथॉक्झॉम हा घटक आपल्याला महत्त्वाचा आहे, तो आपण घ्या. खूप चांगले नियंत्रण रस किडीवर थायमेथॉक्झॉम हा घटक जो आहे तो करते आणि कमी खर्चामध्ये शेतकरी बंधूंना तो त्या ठिकाणी उपलब्ध आहे. वीस एम एल आपल्याला घ्यायचा आहे पंधरा लिटर पंपासाठी. आपल्या कपाशी पिकामध्ये रस किडीचा प्रादुर्भाव जर जास्त प्रमाणात असेल, म्हणजे मावा, तुडतुडा, थ्रिप्स हे जर मोठ्या प्रमाणात असेल तर मग आपल्याला उलाला हे जे येतं यामध्ये जो घटक आपल्याला प्रामुख्याला पाहायला मिळते तो म्हणजे फ्लोनिकामाइड हा घटक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हे आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे जास्त प्रादुर्भाव असेल तर हे आपल्याला सहा ते सात ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी त्या ठिकाणी घ्यायचं आहे. हे उलाला आपल्याला थोडंसं महागात जाते, म्हणून जर आपल्या कपाशी पिकामध्ये रस किडीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात असेल तरच उलालाचा वापर त्या ठिकाणी करा. कमी प्रमाण असेल तर थायमेथॉक्झॉम सुद्धा आपलं नियंत्रण जे आहे ते होऊन जाईल. तर हे झालं रस किडीसाठी. शेतकरी बंधूंनो, आपल्या कपाशी पिकाला जर पाते यायला सुरुवात झाली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला या फवारणीपासूनच अळीनाशक आणि अंडीनाशक घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. कारण आपला मेन फोकस जो आहे तो म्हणतो आहे बोंडअळीवर. बोंडअळी आपल्या कपाशीमध्ये यावर्षी आली पाहिजे नाही, हा आपला मुख्य त्या ठिकाणी उद्देश आहे, मुख्य ध्येय त्या ठिकाणी आपलं आहे. म्हणून टॉनिकने बुरशीनाशकने बोंडअळी जात नाही, तर त्यासाठी अळीनाशकच पाहिजे, अंडीनाशकच त्या ठिकाणी पाहिजे. म्हणून दुसऱ्या फवारणीच्या वेळेस जर आपल्या कपाशी पिकाला पाते लागण्याला सुरुवात झाली असेल किंवा पाते लागले असेल तर त्या ठिकाणी आपल्याला अळीनाशक आपण कुठला घ्यायला पाहिजे, तर प्रोफेनोफॉस हा एक उत्तम घटक त्या ठिकाणी आहे, उत्तम अळीनाशक कीटकनाशक त्या ठिकाणी आहे, तो आपण घ्या वीस ते पंचवीस एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी. लहान मोठ्या जेवढे अळ्या असतील त्या चांगल्या प्रकारे नायनाट प्रोफेनोफॉस हा घटक त्या ठिकाणी करते.
शेतकरी बंधूंनो, आपल्याला दुसऱ्या फवारणीपासूनच त्या ठिकाणी कीटकनाशक अळीनाशकचा वापर आपल्या फवारणीमध्ये घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. कारण आपण बोंडअळी आल्यावर त्या ठिकाणी नियोजन करण्यापेक्षा अगोदर जर नियोजन केलं तर बोंडअळी आपल्या शेतामध्ये या ठिकाणी येणार नाही. तर आता कपाशी पिकामध्ये चांगले फुटवे येण्यासाठी, कपाशी पिकामध्ये फुलांची संख्या वाढवण्यासाठी, कपाशीचा बुंदा चांगल्या प्रकारे मजबूत होण्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे विद्राव्य खत, ते म्हणजे बारा एकसष्ट शून्य. या विद्राव्य खतामध्ये एकसष्ट टक्के स्फुरद असल्या कारणाने फुलांची संख्या सुद्धा चांगल्या प्रकारे वाढेल. आपल्या कपाशीचा बुंदा जो आहे तो बुंदा सुद्धा चांगल्या प्रकारे मजबूत होईल आणि कमी खर्चामध्ये आपल्याला हे उपलब्ध होईल. म्हणजे साधारणतः दीडशे किंवा दोनशे रुपयापर्यंत आपल्याला हे बारा एकसष्ट शून्य विद्राव्य खत त्या ठिकाणी उपलब्ध असेल. शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण याचा वापर करा, चांगले रिझल्ट त्या ठिकाणी आपल्याला येतील. त्या भागामध्ये जर कंटिन्यू पाऊस चालू असेल आणि आपल्या कपाशी पिकामध्ये जर बुरशी आली असेल तर त्या ठिकाणी एक साधं स्वस्त बुरशीने सुद्धा आपण आपल्याला दुसऱ्या फवारणीमध्ये घ्यायचा आहे. त्या ठिकाणी आपण अँट्राकॉल, एम पंचेचाळीस किंवा साप या तीनपैकी कुठलंही एक बुरशीनाशक त्या ठिकाणी घेऊ शकता किंवा आपल्या घरी जर कुठलं शिल्लक उरलेलं असेल तर ते सुद्धा आपण त्या ठिकाणी या फवारणीमध्ये घेऊ शकता. गरज असेल तरच त्या ठिकाणी बुरशीनाशक त्या ठिकाणी घ्या, अन्यथा आपण नंतर सुद्धा याचा वापर जो आहे बुरशीनाशकचा त्या ठिकाणी करू शकतो. आणि यासोबत आपल्याला पंपामध्ये घ्यायचा आहे सिलिकॉन स्टिकर. सिलिकॉन स्टिकर का बरं, कारण आपण महागडे औषध त्या ठिकाणी फवारणी करतो आणि फवारणी केल्यानंतर जर काही कालावधीने जर पाऊस आला तर आपली औषध, आपली फवारणी, आपली मेहनत त्या ठिकाणी वाया जाऊ नये या यासाठी आपल्याला स्टिकर घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणजे फवारणी झाल्यानंतर काही वेळानंतर पाऊस जरी आला तरी जास्त फारसं नुकसान आपलं होणार नाही. सिलिकॉन स्टिकर ज्याचा डोस आपल्याला पाच एम एल त्या ठिकाणी पाहायला मिळते. बऱ्याचशा कंपन्या सिलिकॉन स्टिकर उत्पादन करतात, आपण कुठल्याही कंपनीचं सिलिकॉन स्टिकर त्या ठिकाणी घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, सविस्तर माहिती पाहण्याचं काम आपण आपल्या कपाशीला दुसरी फवारणी कशी करावी त्या ठिकाणी पाहिलं. जे कंटेंट, जे घटक आपल्याला दुसऱ्या फवारणीमध्ये घ्यायचे आहेत तेच आपण सांगितले. कुठलाही व्यर्थ खर्च त्या ठिकाणी आपण करू नका, कारण शेतकऱ्यांचा पैसा घामाचा पैसा आहे, एक नंबरचा पैसा आहे, तो कुठेही व्यर्थ जाता कामा नये. यासाठीच हा आपला त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न आहे. या फवारणीने खूप जबरदस्त कपाशीचा डेव्हलपमेंट आपले होईल. आपल्या कपाशी कपाशीला सुद्धा दुसरी फवारणी त्या ठिकाणी अजून बाकी आहे आणि हेच कंटेंट, हेच घटक त्या ठिकाणी आपण आपला दुसऱ्या फवारणीमध्ये सुद्धा घेणार आहे. शेतकरी आणि अशाच प्रकारे आपल्यासोबत जुळून राहण्यासाठी त्यांना सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये इथंच थांबू, परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय जवान, जय किसान.